नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली सातशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे नऊशे एकसष्ट, कमाल दर आहे एक हजार पाचशे सात, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली एक हजार एकशे चार क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास रुपये. या पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली ए अकरा हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आहे नऊशे, कमाल दर आहे एक हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आलेले सहाशे तेहतीस क्विंटल, किमान दर आहे एक हजार दोनशे, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये.